बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
लेंडी धरणाच्या गळभरणी कामाला अखेर सुरुवात. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आजची सर्वात मोठी बातमी थेट नांदेड जिल्ह्यातून. तब्बल 40 वर्षांपासून रखडलेल्या लेंडी धरण प्रकल्पाच्या गळभरणी कामाला अखेर 8 मे 2025 रोजी सुरुवात झाली आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास हजारो शेतकऱ्यांचं जीवन बदलणार आहे. चला जाणून घेऊया या बातमीचा सविस्तर तपशील. नांदेड जिल्ह्यातील लेंडी धरण प्रकल्प हा गेल्या 4 दशकांपासून चर्चेत आहे. या प्रकल्पात एकूण 12 गावांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यात रावणगाव, भाटापूर, हसनाळ, मारजवाडी, भिंगोली आणि भेंडेगाव ही गावं येतात, तर दुसऱ्या टप्प्यात वळंकी, कोळनूर, भेंडेगाव, इटग्याळ आणि मुक्रमाबाद या गावांचा समावेश आहे. आज या प्रकल्पाच्या गळभरणी कामाला अधिकृतपणे सुरुवात झाली. यावेळी आमदार डॉक्टर तुषार राठोड, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, तहसीलदार राजेश जाधव यांच्यासह लेंडी प्रकल्पाचे अभियंते आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. या प्रकल्पाला गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिकांचा विरोध होता, पण गेल्या 2 महिन्यांपासून जिल्हा प्रशासनाने प्रकल्पग्रस्तांशी सातत्याने संवाद साधला. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, उपविभागीय अधिकारी अनुप पाटील आणि तहसीलदार राजेश जाधव यांनी गावागावांत जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्यावर तातडीने उपाययोजना केल्या. आमदार तुषार राठोड यांनीही सरकार स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून दिला. त्यामुळे आज गळभरणीच्या कामाला कोणताही विरोध झाला नाही. सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं, हे या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे. लेंडी धरणाचं काम पूर्ण झाल्यास 26,000 हेक्टर शेती पाण्याखाली येणार आहे. याचा थेट फायदा 30,000हून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. इतकंच नाही तर मुखेड आणि देगलूर तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. प्रशासनाने सांगितलं की गळभरणी झाली असली तरी प्रकल्पग्रस्तांच्या उरलेल्या अडचणी गावात जाऊन सोडवल्या जातील. तसेच सानुग्रह अनुदानाच्या नोटिसा गावांमध्ये देण्यात आल्या असून लवकरच प्रकल्पग्रस्तांच्या खात्यात अनुदान जमा होणार आहे. गळभरणीच्या कामादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. धरण क्षेत्राच्या आजूबाजूला पोलिसांचा कडक पहारा आहे. लेंडी धरण प्रकल्प हा नांदेड जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. प्रशासनाच्या सुसंवादामुळे आणि स्थानिकांच्या सहकार्यामुळे हा प्रकल्प आता मार्गी लागला आहे. येत्या काही वर्षांत हा प्रकल्प पूर्ण होऊन शेतकऱ्यांना आणि स्थानिकांना मोठा दिलासा मिळेल अशी आशा आहे. ही होती लेंडी धरणाच्या गळभरणी कामाची मोठी बातमी. तुम्हाला ही बातमी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पुन्हा भेटू नव्या बातमीसह. नमस्कार.
मुखेड तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार तुषार राठोड साहेब आज लेंडी धरणावर उपस्थित झाले होते आणि गळभरणीच्या कामाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आज मोठ्या प्रमाणामध्ये जे 38 वर्षापासून रखडलेलं धरण होतं त्याला या ठिकाणी गती आलेली आहे. साहेब, आजच्या काय म्हणा?
लेंडी आंतरराज्य प्रकल्पाच्या रखडलेल्या कामाला आज पुन्हा नव्यानं गती देण्यात आलेली आहे. या धरणाच्या गळभरणीला आज माझ्या हस्ते सुरुवात झालेली आहे आणि पुढील 25 दिवसामध्ये 40% गळभरणीचं काम पूर्ण होऊन या धरणामध्ये 40% काम पूर्ण होईल आणि मग पुढच्या वर्षी उर्वरित काम पूर्ण होईल. अशा प्रकारे एकूण 40 वर्ष अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं धरण आता हे मार्गी लागणार आहे. आणि हे करत असताना इथल्या विस्थापितांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, मग ते वाढीव कुटुंबाचा प्रश्न असेल, स्वेच्छा पुनर्वसनाचा प्रश्न असेल आणि त्याचबरोबर जी सगळ्यात महत्त्वाची मागणी होती, सगळ्याच्या जिव्हाळ्याची मागणी होती ती होती की भूसंपादन अत्यल्प पैशामध्ये झालेलं आहे, पूर्वी झालेलं आहे आणि सानुग्रह अनुदान शासनाने द्यावा ही मागणी होती. ही मागणी आपण निवडणुकीच्या पूर्वीच मंजूर केलेली आहे. याचे पैसेसुद्धा आता सरकारनं संबंधित विभागाकडे जमा केलेले आहेत आणि हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अदा करण्याची प्रक्रिया पण सुरू केलेली आहे. त्यामुळं एकंदरीत धरणग्रस्तामध्ये सुद्धा समाधानाचं वातावरण आहे. त्यांच्या पुनर्वसनाच्या नागरी सुविधेची कामंसुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहेत आणि अशा या वातावरणामध्ये आता या धरणाला पूर्ण करण्याकडं आता प्रशासनानं वाटचाल सुरू केलेली आहे. गळभरणी आज पूर्ण झाली. पुढील काही दिवसामध्ये 5 गावांचं पुनर्वसन करून 40% धरणाचं काम या ठिकाणी पूर्ण होणार आहे.
संघर्ष समितीच्या अध्यक्षाचा विरोध होता की गळभरणी आम्ही होऊ देणार नाही, आम्ही या ठिकाणी आंदोलन करू असं त्यांचं.
नाही, संघर्ष समितीच्या अध्यक्षाचा जरी पूर्वी विरोध असला तरी नंतर त्यांना चर्चा केल्यानंतर त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सहकार्याची भावना दाखवली. त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत माझ्या भाषणामध्ये. ते सुद्धा प्रशासनासोबत आता आहे.
जे धरणग्रस्त प्रमाणपत्राचा एक विषय होता की लोकांना धरणग्रस्त प्रमाणपत्र नको आहे, त्याच्या बदले एकमुष्ट रक्कम पाहिजे होती, त्याच्यासाठी आपण पाठपुरावा करत.
शासनाकडे अनेक प्रश्न अजून प्रलंबित आहेत. जसं काही लोकांनी खूप वर्षापूर्वी नोटीस स्वीकारल्या, त्यावेळेस त्यांचा एकत्र परिवार होता. आता हे परिवार विभक्त झालेले आहेत, परंतु गावठाणामध्ये त्यांना आपण एकच प्लॉट दिला आहे. विभक्त परिवाराचा विचार केला त्यांना अधिक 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 त्यांना प्लॉट द्यावे लागतील, नसेल तर मुकरामबादच्या धर्तीवर स्वच्छ पुनर्वसन द्यावे लागेल. हा एक प्रश्न आहे. ज्यांचं लग्न झालेलं आहे अशाच लोकांना आपण वाढीव कुटुंब असं गृहीत धरून त्यांना आपण स्वेच्छा पुनर्वसनाचा लाभ दिलेला आहे. परंतु अनेक मुलांची लग्न उशिरा झाल्यामुळं लग्नाचा जो काही निकष आहे तो न ठेवता वयाचा निकष ठेवून वाढीव कुटुंबाचा नवा सर्वे व्हावा आणि या सर्व तरुणांना जर आपण मदत केली तर भविष्य काळामध्ये नवीन व्यवसाय करायला त्यांना संधी प्राप्त होईल. प्रमाणपत्राऐवजी आपण एका रकमेची मागणी करतोय, परंतु याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय व्हावा लागेल. कारण अशा परिस्थितीमध्ये जर लेंडीमध्ये हे पैसे शासनाने अदा केले तर सबंध महाराष्ट्रामध्ये हा नियम लागू होईल आणि त्या ठिकाणी सुद्धा लोकांना पैसे द्यावे लागतील. तर शासन यावर विचार करेल आणि मग निर्णय घेईल. परंतु जे काही प्रश्न शिल्लक राहिले असतील, मग ते पुनर्वसनासंबंधी असतील, सर्व प्रश्नासाठी मी शासनाकडे पाठपुरावा करणार आहे.
शेवटचा प्रश्न, आज जे बंदोबस्त या ठिकाणी जमावबंदी लावण्यात आली आहे त्याच्या भीतीपोटी 12 गावचे नागरिक आहेत आणि सानुग्रह अनुदान भेटते की नाही अशी त्यांना एक भीती आहे आणि पुढचे प्रश्न मार्गी लागतात की नाही हे सुद्धा भीती.
सानुग्रह अनुदान देण्यासाठी तारखा निश्चित केलेल्या आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये पहिल्या टप्प्यातल्या पाचही गावांना नोटीस दिल्या जातील आणि नोटीस दिल्यानंतर काही दिवसामध्ये 100% गावाची त्यांच्या त्यांच्या परिवारामध्ये काही अडचण असेल वारसासंबंधी वगैरे अशीच सोडून बाकी सगळ्यांच्या खात्यावरती पैसे जाणार आहेत. आणि पहिल्या टप्प्यातली गावं संपली की दुसऱ्या टप्प्यातल्या गावांना आम्ही पैसे देणार आहोत. 165 कोटी रुपये पूर्ण पैसे अदा केले जातील आणि याच्यामध्ये जर कुटुंब संख्या वाढली तर ते सुद्धा पैसे शासनाकडून मंजूर करू. सानुग्रह अनुदान सरकारनं मंजूर केलं आहे, त्याचे पैसे सुद्धा मंजूर झालेले आहेत. याबद्दल धरणग्रस्तांनी आणि विस्थापितांनी कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नये असं आव्हान मी त्यांना करतो.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी मुखेडचे लाडके आमदार तुषार राठोड साहेब उपस्थित होते आणि त्यांनी खूप मोठा या ठिकाणी जिव्हाळ्यातला प्रश्न शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा मार्गी लावलेला, वेळोवेळी विधानसभेमध्ये ते भांडून संघर्ष करून या लोकांना मोठा निधी वेळोवेळी या ठिकाणी आणून दिलेला आणि याच्या पुढचं सुद्धा निधी आणि याच्या पुढचे सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये मार्गी लावू आणि कोणावर अन्याय होऊ देणार नाही अशाच पद्धतीचं मी कार्य करत राहीन असे या ठिकाणी गवाही दिलेली आहे. कॅमेरामॅनसोबत मी साखरे, NCN News TV.
धन्यवाद.